देवाभाऊच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन. आमदार पडळकर. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांचा 55वा वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत आयोजित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संदीप आबा शामराव गिड्डे, मिलिंद बापू कोरे, नगराध्यक्ष रणजित घाडगे, भाजप प्रज्ञा आघाडी माजी जिल्हाध्यक्ष राजाराम पाटील सर, ईश्वर वनखडे तसेच भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पडळकर म्हणाले की, देवाभाऊच्या वाढदिवसानिमित्त फक्त सामाजिक उपक्रम राबवले आहेत, कोणतेही पोस्टरबाजी करण्यात आली नाही. बैलगाडी शर्यतीचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे जयकुमार गोरे, ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर असणार आहेत. या नेत्याबरोबरच अनेक राजकीय मान्यवर यावेळी उपस्थित राहणार असून या बैलगाडी शर्यतीसाठी शर्यत शौकीनांची हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संदीप आबा गिड्डे पाटील यांनी केले आहे.
लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नांगोळे येथे देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाला 5,55,555 रुपये जो अ गट आहे, द्वितीय क्रमांकाला, हे तुम्हाला सगळी माहिती आम्ही देतो.
माहिती आहे.
तर या निमित्तानं या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित भाजपाचे नेते माननीय संदीपबाबा गिड्डे, माननीय मिलिंद बापू कोरे, तालुका अध्यक्ष माननीय उदयजी भोसले, नगरसेवक माननीय राहुल गावडे, या शहराचे नगराध्यक्ष माननीय रणजितदादा घाटगे, नगरसेवक ईश्वर वनखंडे, माननीय राकेश भैया कोळेकर, सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र, भारतीय जनता पार्टीचं काम.